ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी लग्न केव्हा करणार हा प्रश्न प्रसारमाध्यमे आणि राजकीय वर्तुळातील अनेकांना गेली कित्येक वर्ष पडला. दरम्यान सोशल मीडियावर अलीकडच्या त्यांच्या आणि काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या नावाची एकत्र चर्चा सुरू झाली. हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा सोशल मीडियात जोरदार रंगली. धक्कादायक म्हणजे मुख्य प्रवाहातील काही प्रसारमाध्यमांनीही या दोघांच्या संभाव्य विवाहाबाबत सूत्रांच्या हवाल्याने वृत्त देण्याचा प्रयत्न केला. वास्तवात मात्र अशी कोणत्याही प्रकारची पुसटशीही माहिती अधिकृतरित्या पुढे आली नाही. तसेच काँग्रेस पक्ष अथवा गांधी किंवा शिंदे कुटुंबियांकडून तशा प्रकारचे कोणतेही सूतोवाच करण्यात आलेले नाही ना कधी स्वतः राहुल किंवा प्रणिती यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तसे बोलून दाखवले आहे. सोशल मीडियावर चर्चा काय? राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या विवाहाबाबत सोशल मीडियावर अनेकांकडून अटकळ लावली जात आहे. वास्तवात या चर्चित आणि कथित संभाव्य विवाहाबाबत अद्याप कोणत्याही प्रकारे दुजोरा मिळू शकला नाही. तरीही सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या अफवा असा दावा करतात की काँग्रेस नेते राहुल गांधी पक्षाच्या नेत्या प्रणिती शिंदे यांच्याशी लग्न करणार आहेत. यूट्यूबवरील अनेक व्हिडिओंमध्ये पत्रकार आणि यूट्यूबर्स राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या शक्यतेवर चर्चा करताना दिसतात. दुसऱ्या गटाच्या दाव्यानुसार महाराष्ट्र आणि देशातील काही घटकांकडून राहुल आणि प्रणिती यांच्याबद्दल जाणीवपूर्वक चुकीच्या बातम्या, अफवा पसरवल्या जात आहेत.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.